नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 19 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला ओपनिंग दाखवेन की गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर नेहमीप्रमाणे एक सेलिंग आलं, त्यानंतर एक इनसाइड कॅन्डल बनली आणि ह्या इनसाइड कॅन्डलच्या ब्रेकआउटला आपण बघू शकतो की अतिशय चांगलं ब्रेकआउट आलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि तिथून जे ब्रेकआउट झालं त्यानंतर अतिशय चांगला ब्रेकआउट आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाला. आणि आपण बघू शकतो की अगदी 50,500 आणि 50,550च्या आसपास आपण आज बँक निफ्टीमध्ये हाय बनवला. तर अतिशय चांगलं, म्हणजे जे बरेच दिवस आपण वाट बघत होतो की मार्केट आपल्याला एकदा ट्रेंडिंग बघायला मिळेल, ते निदान आज बँक निफ्टीमध्ये तरी का होईना आपल्याला ट्रेंडिंग बघायला मिळालेलं आहे. आता उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्राइस ॲक्शननुसार समजून घ्यायचं आहे. तर प्राइस ॲक्शननुसार समजून घेताना आपल्याला उद्याची इम्पॉर्टंट लेवल आधी समजून घेऊया. तर आजचा हाय जो आहे 50,550च्या जवळचा, तर तो आपण घेतलेला आहे वरची इम्पॉर्टंट लेवल म्हणून. खालची इम्पॉर्टंट लेवल म्हणून 50,325 जवळचा हा स्विंग लो घेतलेला आहे. आता जर समजा उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि 50,550च्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, आपल्याला पुन्हा वर जात असताना 50,550च्या वर 50,650, 50,750 आणि 50,850 अशी मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. ब्रेकआउट जर आलं 50,550च्या वर तर आपल्याला 51,000च्या दिशेनं पुन्हा एकदा वाटचाल होऊ शकते. आणि आपण सध्या मात्र या तीन टार्गेटचाच विचार करणार आहे. मात्र जर काही कारणामुळे तसं झालं नाही आणि इथून जर खाली जात असेल आणि 50,325 ही लेवल जर ब्रेकडाऊन होत असेल तर काय होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 50,325च्या खाली 50,225, 50,125 आणि 50,025 ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. आता इथे ब्रेकआउट आलेला आहे, त्यामुळे आपल्याला काय वाटतंय की थोडंसं खाली जरी आलं तरी कदाचित काय होईल, इथून पुन्हा एक ब्रेकआउट येईल आणि मग तिथून वर जात असताना आपल्याला वरची लेवल्स पुन्हा एकदा बघायला मिळू शकतात. तर अशा पद्धतीनं आज बँक निफ्टीनं आपल्याला ब्रेकआउट दिलंय. उद्या जर आपल्याला ह्या ब्रेकआउटला अनुकूल असं गॅपअप किंवा फ्लॅट ओपनिंग होऊन तेजी व्हायला लागली तर आणखीन तेजी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये प्राइस ॲक्शननुसार. आता आपल्याला बघायचं की ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार आपल्याला काय चित्र दिसतंय. तर त्याच्यासाठी मी इथे OI data open करतोय, त्याच्यासाठी थोडं झूम आउट करतोय, म्हणजे काय होईल आपल्याला व्यवस्थित लेवल्स दिसू शकतील. आता इथे जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक तर तुम्हाला काय लक्षात येतंय, आता 50,000 या लेवलला खूप चांगला सपोर्ट झालाय. मागच्या आठवड्यात आपल्याला काय दिसत होतं, रेझिस्टन्स खूप स्ट्रॉंग होता. या आठवड्यात आपल्याला काय दिसतंय, या आठवड्यात आपल्याला दिसतंय की हाच खूप चांगला सपोर्ट तयार झालेला आहे. त्यामुळे 50,000ला खूप चांगला सपोर्ट आपल्याला दिसतोय. त्याचसोबत जर तुम्ही इथे वर बघितलं तर 50,500ला आपल्याला चांगल्यापैकी रेझिस्टन्स सुद्धा दिसतोय. आज आपण जरी तो ब्रेक केला होता पण त्याच्या खाली येऊन क्लोज केलं, याचं कारण 50,500ला आपल्याला खूप चांगला रेझिस्टन्स देखील आहे. वर गेलं की आपल्याला 51,000ला सुद्धा चांगला रेझिस्टन्स आपल्याला दिसतोय. 50,500 पेक्षा थोडासाच कमी तिथे आपल्याला रेझिस्टन्स आहे. त्यामुळे उद्या जर वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. ज्यांनी ज्यांनी 50,500ला हे कॉल सेल करून ठेवलेले आहेत, शॉर्टच्या पोझिशन घेतलेले आहेत, त्यांना जर तेजी व्हायला लागली तर लॉस व्हायला लागेल, प्रॉफिट कमी व्हायला लागेल आणि मग ह्या एरियामध्ये आपल्याला काय बघायला मिळू शकतं, शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. तेच जर खाली यायला लागलं तर आपल्याला लक्षात येईल, खाली येताना आपल्याला विचार काय करायचा आहे की इथे जर बघितलं तुम्ही 50,400ला अगदी समसमान आहे दिसतायत आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्स. खाली आलं 50,300ला सपोर्ट चांगला आहे, 50,200ला पण खूप चांगला सपोर्ट आहे, 50,100ला पण खूप चांगला सपोर्ट आहे आणि 50,000ला तर तुम्ही बघितलंच आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात येईल की हा जो एरिया आहे मी तुम्हाला इथे दाखवतो, 50,000 खालच्या बाजूला बघितलं तर 50,400च्या आसपासपर्यंत आपल्याला थोडंसं कन्फ्युजन आहे, 50,400 ते 50,500. त्यामुळे जर 50,500च्या वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग होऊन आपण आणखीन वर जाऊ शकतो आणि 50,400च्या खाली यायला लागलं तर लॉंग अनवाइंडिंग होऊन आपण आणखीन खाली येऊ शकतो. मात्र मला असं वाटत नाही की म्हणजे नॉर्मल मार्केट कंडिशन बघता की 51,000 ही जी लेवल आहे ह्याच्या वर आपल्याला ब्रेकआउट येण्याची शक्यता वाटत नाहीये, किंवा खाली आलं तर 50,000च्या लेवलच्या खाली ब्रेकआउट येण्याची शक्यता आपल्याला लगेच उद्याच्या उद्या वाटत नाही. अर्थात गॅप अप ओपन होऊन जर वर जायला लागलं तरी आपण मग शक्यता नाकारता येत नाही, किंवा गॅप डाऊन ओपन होऊन एकदम खाली यायला लागलं तरी मग शक्यता नाकारता येत नाही. पण सध्या दिसतंय यानुसार आपण काय होईल, 51,000 पर्यंत वर जाण्याची, 51,000च्या थोडंसं वर पण जाईल आणि मग खाली येऊन आपल्याला क्लोजिंग मिळू शकतं. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला उद्या बघायला मिळू शकते. हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार. आता आपण काय करूया, चेंज इन ओपन इंटरेस्ट. आज कशा पद्धतीनं आपल्याला ओपन इंटरेस्ट तयार झालाय ते आपल्याला बघायचं आहे. चेंज इन ओपन इंटरेस्टसाठी मी इथे हे केल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की आज बऱ्यापैकी शॉर्ट कव्हरिंग, बरेच दिवस काय झालं होतं, बरेच दिवस आपल्याला बँक निफ्टी एका रेंजमध्ये बघायला मिळत होतं. आज काय झालं, वरच्या बाजूनं ब्रेकआउट आल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला ह्या एरियामध्ये खूप मोठी शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली. हे लाल स्तंभ आपल्याला निगेटिव्ह साईडला तयार झालेले आहेत, म्हणजे ह्यांनी शॉर्ट कव्हर केलेले आहेत. कोणकोणत्या पोझिशनला केले आहेत, सगळ्यात 50,000च्या लेवलला सगळ्यात जास्त शॉर्ट कव्हर केलंय, मग 50,100, 50,200. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खाली बघितलं तर 49,800 पासून 50,200 पर्यंत ह्या 400 पॉईंटमध्ये आपल्याला 400 ते 500 पॉईंटमध्ये आपल्याला काय दिसतंय, शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. अजून 50,300 पासून वर शॉर्ट कव्हरिंग झालेलं नाहीये. जर उद्या मार्केटमध्ये ही तेजी कंटिन्यू राहिली तर काय होऊ शकतं, ह्या लेवलला सुद्धा जे शॉर्ट बनलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी कॉल राईट केलेत ते आपल्याला शॉर्ट कव्हर होताना दिसतील आणि मग किंमत आणखीन वर जाताना बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे ओपन इंटरेस्ट अनालिसिसवरनं लक्षात येते. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं अनालिसिस. आपल्याला याच्यावरनं सपोर्ट कुठे आहे, रेझिस्टन्स कुठे आहे, कोणती लेवल ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, ह्याविषयीचा पूर्ण अंदाज माझ्या मते तुम्हाला आता आला असेल. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टी नंतर मी आता तुम्हाला निफ्टीचा चार्ट दाखवणार आहे, जो आपल्याला मी इथे वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवलेला आहे. तर निफ्टीच्या चार्टमध्ये मी इम्पॉर्टंट लेवल आणि आपल्याला वरच्या आणि खालच्या टार्गेट लेवल्स अशा सर्व इथे दाखवतोय. तर ओके, स्क्रीनला थोडंसं ॲडजस्ट करून घेऊया. ठीक आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला वरच्या बाजूला इथे साईडवेज अजून सुद्धा आपल्याला निफ्टीमध्ये ब्रेकआउट आलेलं नाही. वरच्या दिशेनं ओपन झालं, वर टिकलं सुद्धा, पण वर एक रेंज तयार झाली आणि त्या रेंजमध्येच आपल्याला अडकलेलं बघायला मिळालं. म्हणून मी इथे सुद्धा रेंज देताना एकदम छोटी दिली आहे. खाली जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल 23,525 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, वर 23,575 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन होऊन जर 23,575च्या वर टिकत असेल तर मग 23,625, 23,675 आणि 23,725 ह्या लेवल आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. हे झालं जर आपल्याला गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन तेजी होणार असेल तर काय होऊ शकतं.
गॅप डाऊन जर ओपन झालं किंवा खाली येत असताना फ्लॅट ओपन होऊन 23,525 आणि 23,500 या दोन लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाल्या तर मग आपल्याला काय होऊ शकतं, मग 23,475, 23,425 आणि 23,375 ह्या तीन लेवल आपल्याला निफ्टीमध्ये खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा इंडेक्स बघणार आहे. तर फिन निफ्टीसाठी सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढून ठेवलेले आहेत. आपण काय करूया, स्क्रीनवर ॲडजस्ट करून झूम लेवल थोडीशी, म्हणजे तुम्हाला हे चार्ट व्यवस्थित पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट सुद्धा काढता येऊ शकेल. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. आता आपण पुढे जाऊया. फिन निफ्टी नंतर शेवटचा आपला जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्याचा चार्ट सुद्धा मी इथे घेऊन ठेवलेला आहे. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसेल, तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्टसाठीचा चार्ट आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल. तर हे झालं आपल्याला इंडेक्स अनालिसिस. आज आपल्याला Trading व्ह्यू हे जे आपलं ॲप आहे ते आज चालत नाही आहे. Trading व्ह्यूच्या वेबसाईटला काहीतरी प्रॉब्लेम येतोय, तर त्याच्यामुळे आज मी तुम्हाला जरी आपल्या या व्हिडिओमध्ये स्टॉक ॲनालिसिसचा पार्ट इन्क्लूड असला तरी आज आपल्याला स्टॉकचं ॲनालिसिस करता येणार नाही आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. मोबाईल ॲपमध्ये सुद्धा मी चेक केलं आणि लॅपटॉपवर सुद्धा चेक केलं. Trading व्ह्यूची जी वेबसाईट आहे किंवा Trading व्ह्यूची जी सर्व्हिस आहे ती आपल्याला चालत नाही आहे आणि त्याच्यामुळे चार्ट लोड होत नसल्यामुळे मला सुद्धा स्टॉकचं वेगळं ॲनालिसिस करता आलेलं नाही आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला आज दाखवू शकत नाही. बाकी हे इंडेक्सचं ॲनालिसिस तुम्हाला कसं वाटलं, हे ॲनालिसिस जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय, अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.